जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी पाच ऐवजी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होणार आहे, तर नऊ फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला. बारा जिल्हा परिषदा व त्यांच्या अंतर्गत सव्वाशे पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांचा उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्यात आला आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आता सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान तर नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होईल. राज्य निवडणूक आयोगानं या जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार नामनिर्देशन पत्र दाखल करणे, नामनिर्देशन पत्र मागे घेणे, चिन्ह वाटप आणि निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे इत्यादी टप्प्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यापुढील मतदान, मतमोजणी आणि निवडणूक निवडून आलेल्या सदस्यांची नावे राजपत्रात प्रसिद्ध करणे हे टप्पे शिल्लक राहिलेले होते. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुकांसाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पुढे फक्त दोन आठवड्यांची मुदतवाढ दिली आहे. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अपघाती निधन झाल्यामुळं राज्य शासनाने राज्यात अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत दुखवटा जाहीर केला आहे. या कालावधीचा विचार करून जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा कार्यक्रमातील उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्यात आले आहेत. त्यानुसार संबंधित जिल्हाधिकारी सुधारित निवडणूक कार्यक्रमाची सूचना एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध करतील. आता सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान होईल. त्यामुळे जाहीर प्रचाराची समाप्ती पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहा वाजता होईल. संबंधित ठिकाणी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता मतमोजणी सुरू होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणची आचारसंहिता संपुष्टात येईल. निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत प्रसिद्ध केली जातील.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.